नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वरण करणार आहोत, कोण त्याला डाळही म्हणतं. ह्याच्यामध्ये मी मुगाची, तुरीची आणि मसूर डाळ अशा तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात. या मी अर्धा पाऊण तास झाला भिजत घातलेली. आपण डायरेक्ट फोडणी टाकून डायरेक्टच टाकणार आहोत. आधी डाळ शिजवून घेऊन मग फोडणी नाही टाकणार आहोत. मी तेल तापायला ठेवलं आहे, तेल तापले बरंच. जिरं टाकलं, राई टाकली, हिंग टाकलंय, कढीपत्ता टाकू, मिरची टाकूया आणि लसूण चेचून घेतलाय तो पण टाकते मी. इथे आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला, आता आपण मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचंय. कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर डायरेक्ट तेलात टाकली ना तर त्याचा वास खूप छान येतो डाळीला. तुम्हाला वरून आवडत असेल तर तुम्ही वरून पण टाकू शकता. टोमॅटो आपला चांगला बारीक झालाय. आपण आता डाळ टाकून घेऊया. आता मी हळद टाकते. थोडा वेळ गरम होऊ दे.
गरम करायचं आहे चांगलं आहे. एकदम छान मी भाजून घेतले डाळ. आता आपण त्यात पाणी टाकणार आहे. तुम्हाला किती प्रमाणात पातळ करायची त्यानुसार पाणी टाकायचं. मी इथे एक ग्लास पाणी टाकलंय आणि अजून थोडं टाकते. कुकर बंद करून आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. बघू शकता इथे आपण तीन शिट्ट्या करून घेतल्यात. हे बघा डाळ छान शिजली पण आहे आणि मस्त गीर झाली आहे. कारण मी डाळ अर्धा तास भिजत घातलेली ना, त्यामुळे तीन शिट्ट्यामध्ये डाळ होते आणि छान लागते डाळ. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.